सर्वांना नमस्ते. सध्या वाटाण्याचं सीझन चालू आहे, त्यामुळे बाजारामध्ये भरपूर असा वाटाणा आपल्याला दिसत आहे. तर सीझन संपल्यानंतर हा वाटाणा खूप महाग होतो, त्यामुळे आपण काय करायचं, वाटाण्याच्या शेंगा आणायच्या आणि सोलून ठेवायच्या. पण हा वाटाणा सोलल्यानंतर हा खराबही झाला नाही पाहिजे. आणि काही काही लोक काय करतात, पाच किलो दहा किलो असा वाटाण्याच्या शेंगा आणून सोलून ठेवतात आणि हॉटेलवाले वगैरे ज्यावेळेस स्वस्त असतं त्यावेळेस ना भरपूर असा वाटाणा आणून ठेवतात. तर मग त्यांचा कसा काय टिकतो वर्षभर. तर मग आपण त्याच पद्धतीने आज आपल्या आपला सुद्धा वाटाणा वर्षभर अजिबात खराब होणार नाही. तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करू. आता आपण ज्यावेळेस वाटाण्याच्या शेंगा खरेदी करतो त्यावेळेस आपल्याला ते काही निवडून देत नाही शेंगा, त्यामध्ये थोड्या का होईना कवळ्या शेंगा येतातच. तर आपण काय करायचं, त्या कवळ्या शेंगा एकदम बाजूला काढून आहे ना ते वापरून टाकायचे त्यामधले दाणे. आणि ह्या निबार जे आहेत ना भरलेले वाटाणे त्याच दाणे आपण आहे ना एका बाजूला ठेवायचे. निबार शेंगांमधलाच वाटाणा आपण आहे ना साठवून ठेवणार आहे. कवळे दाणे आहेत ते लगेच वापरणार आहे. तर बघा या ठिकाणी आपण आहे ना आता हा वाटाणा निवडून घेऊ. हे बघा आपल्याला जो वाटाणा साठवून ठेवायचा आहे तर त्यासाठी बघा अशा आहे ना हे निबार दाणे असलेले शेंगा घ्यायच्या. हे बघा असे सर्व वाटाणे आपले भरलेले आहेत, यामध्ये एक सुद्धा कवळा नाहीये, असेच वाटाणे घ्यायचे. हे बघा हे सर्व भरलेले आहेत वाटाणे, तर कवळे वाटाणे आपण घेतलेले नाहीयेत. बघा या ठिकाणी बघा तुम्ही बघू शकता मी सर्व असे भरलेले कडकच दाणे घेतलेले आहेत. आता मी शेंगांमधले पूर्ण वाटाणे काढून घेते. हे बघा या ठिकाणी सर्व वाटाणा आपला सोलून झालाय. तर बघा या ठिकाणी हे पूर्ण वाटाणे भरलेले आहेत, एकदम परिपक्व झालेले आहेत. तर आपण हेच वाटाणे घेतलेले आहेत. यानंतर बघा हे सुकलेले आणि एकदम बारीक कवळे वाटाणे आपण बाजूला काढलेले आहेत. तर हे वाटाणे जर आपण यामध्ये मिक्स केलं तर हे लवकर खराब होतं, त्यामुळे हा वाटाणा बारीक अजिबात मिक्स करायचा नाही, हा का बाजूलाच ठेवायचा. काही बारीक कोवळे वाटाणे आपण आहे ना बाजूला ठेवू, म्हणजे हे आहे ना लगेच वापरून टाकायचे, हे साठवून ठेवायचे नाही. तर हे बघा आपल्याला वाटाणा साठवण्यासाठी आपण या ठिकाणी बघा असल्या प्रकारच्या बॅग घेतलेल्या आहे. तर कोण टपरवेअरच्या डब्यात ठेवतंय तर कोण बॉटलमध्ये, कशा म्हणजे ज्याच्याकडे ज्या ज्या वस्तू म्हणजे काही अवेलेबल असेल त्यामध्ये ठेवतात. तर मी या ठिकाणी बघा अशा झिपलॉकच्या बॅग घेतलेल्या आहेत. तर या ठिकाणी मोठी साईज घ्यायची नाहीये, छोटी साईज घ्यायची, कारण मोठी साईज घेतली तर आपण त्यामधला वाटाणा पूर्ण आपल्याला लागत नाही. वाटाणा आपल्याला आहे ना साठवून ठेवायचा आहे. तर मी आता बघा या ठिकाणी अशा झिपलॉकच्या बॅग घेतलेल्या आहेत. तर बघा ही बॅग खूप मोठी आहे, तर बघा ही सहज आपल्याला खोलता येते. हे बघा याप्रमाणे अशी खोलता येते आपल्याला आणि बंदही लगेच होते बघा अशी.
तर मी या ठिकाणी एवढी मोठी बॅग वापरणार नाही आहे, एकदम छोटी बॅग वापरणार आहे, कारण आपल्याला वेळेस आपल्याला भा भाजी किंवा कशाला वापरायचं आहे त्यावेळेस जी खोलली ना मोठे बॅगमधला परत तसाच ठेवावा लागतो आणि मग ते काय होतं त्या ठिकाणी लूज होते ती पिश बॅग आणि त्या ठिकाणी बर्फ साठतो. तर आपण काय करायचं आहे, अशा छोट्या बॅग आणायच्या आहेत. तर ह्या बॅग आहे ना बड्डेचं साहित्य ज्या दुकानात भेटतं किंवा पूजेचं साहित्य ज्या दुकानात भेटतं त्या ठिकाणी अशा आपल्याला ह्या बॅग भेटतात. तर आपण अशा छोट्याच बॅग आणायच्या आहे, मोठी बॅग आणायची नाही. आणि हा वाटाणा भरताना आहे ना पूर्ण बॅग भरून घ्यायचा आणि त्यामधील आहे ना पूर्ण हवा काढून घ्यायची, कारण हवा जर त्यामध्ये राहिली तर बर्फ जास्त साठतो, त्यामुळे हवा पूर्ण बॅगमधली काढून घ्यायची. आता मी तुम्हाला ही बॅग भरून दाखवते. या पद्धतीने अशी बॅग तोंड आपण खोलून घेतलंय. हे बघा, बॅगमध्ये आपण वाटाणा भरून घेतलाय, पूर्ण बॅग भरून घेतली, कुठेही थोडी सुद्धा जागा राहिलेली नाहीये. तर या ठिकाणी बघा पूर्ण हवा सुद्धा काढून घेतलेली आहे. आणि आता आपण पिशवीचं तोंड बंद करून घेऊ या पद्धतीने. बघा, हे बघा, हे बघा, जास्त दिवस आपल्याला वाटाणा टिकवायचा असेल तर हे पॅकिंग खूप महत्त्वाचं आहे. यामध्ये बघा थोडी सुद्धा जागा शिल्लक राहिलेली नाहीये. जर जागा शिल्लक असेल तर बर्फ तयार होतो, त्यामुळे आपण असा वाटाणा आहे ना असा सरकून सरकून एकदम असा पूर्णपणे भरून घ्यायचा. हे बघा, एकदम पॅकिंग आपण एकदम घट्ट पॅक केलंय, तर बघा कसंही ठेवलं तरी ते व्यवस्थितच राहणार आहे. पद्धतीने आपण राहिलेल्या बॅग सुद्धा भरून घेऊ. आता पूर्ण बॅग भरून झाले, आता आपण फ्रीजमध्ये ठेवू. पण बघा आता आपल्याला ज्यावेळेस हा वाटाणा वापरायचा असतो त्यावेळेस बघा ही एकच बॅग घ्यायची आणि पूर्णपणे वापरून टाकायची, अर्धी शिल्लक ठेवायची नाही. अर्धी शिल्लक ठेवली तर त्यामध्ये खूप बर्फ जमतो आणि त्या वाटाण्याची चव लागत नाही, त्यामुळे पूर्ण बॅग वापरायची. आणि बॅग काय जास्त मोठी नाहीये, ही आपल्याला पूर्ण म्हणजे आपलं काम भागता एवढी तर आहे, पूर्ण वापरून टाकायची. तर चला मी फ्रीजमध्ये कशा प्रकारे ठेवायचं हे दाखवते. हे बघा, फ्रीज सोबत आपल्याला असा एक ट्रे येतो, तर हा ट्रे असा न ठेवता असा पालथा घालून ठेवायचा. हे बघा या पद्धतीने, कारण या ठिकाणी खूप बर्फ साठतो, डायरेक्ट बॅग याच्यावरती ठेवायच्या नाही. असं बघा हे पालथं घालून असं ठेवायचं आणि यावरती ना ह्या बॅग ठेवून घ्यायच्या. हे बघा या ठिकाणी आपण सर्व बॅग ठेवून घेतलेले आहेत. तर बघा हा ग्रीन पीस आपल्याला वर्षभर खायला भेटणार आहे. ज्या पद्धतीने आपण बाजारामधून आणतो ग्रीन पीस त्याच पद्धतीने बघा आपण भरून ठेवलेला आहे. तर तुम्ही सुद्धा असे ग्रीन पीस जर साठवून ठेवत असाल तर या पद्धतीने नक्की साठवून ठेवा. हा व्हिडिओ जर तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.